एमआयएम पक्षाचे माजी जनरल सेक्रेटरी कोमारोव्ह सय्यद यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
एमआयएम पक्षाचे माजी जनरल सेक्रेटरी कोमारोव्ह सय्यद आणि दुसरे माजी जनरल सेक्रेटरी शफी हुंडेकरी यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, रियाज हुंडेकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी कोमारोव्ह सय्यद यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली.
आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत. ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधानाचं संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी, ते काँग्रेस पक्ष आहे, ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, आमच्यासारखे कार्यकर्ते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे. हे प- काँग्रेस पक्षाला वाचवणं नाही आहे, काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे.
प्रवेश करण्यामागची भूमिका, त्याचा उद्देश काय आहे?
हल्का अध्यक्ष तुम नहीं नहीं हल्का अध्यक्ष ऐसा क्यों करते तुम?
जसे आमचे शहराध्यक्ष या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितले की आज आपण आपला देश लोकशाही म्हणून जगात ज्या देशाचं नाव आहे, आज तो हा देश फार संकटातून हा देश चाललेला आहे. देशाची घटना मोडण्याचंच काम काही राजकीय लोक करत आहेत. त्यामुळे आपण बहुजनांनी सर्व एकत्रित येऊन एका व्यासपीठावरून, मला असं वाटतं की या देशामध्ये या देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे. तर काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आणि देशाची घटना वाचवण्यासाठी, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आमचा हा प्रवेश आहे.